नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दोन हजार चोवीस या नवीन वर्षात शासनाने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा जी आर जारी केलेला आहे. हा जी आर आहे दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा. तर हा जी आर या संबंधात आहे की अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचा हा निर्णय आहे. म्हणजेच एस डी आर एफचे जे निकष आहे त्याच्या बाहेर जाऊन जे शासनाने निर्णय घेतला होता की त्याच्यापेक्षा जास्त आपण मदत करणार आहोत, तर त्या संबंधित हा अखेर जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर काय आहे हा जी आर? तर राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचमधील अठ्ठेचाळीस दोन अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच एस डी आर एफची स्थापना करण्यात आली होती. तर यामध्ये जे बारा नैसर्गिक आपत्ती बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनु अनुज्ञेय होती, त्यामध्ये केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासन निर्णय दिनांक तीस जानेवारी दोन हजार चौदा अन्वये घोषित अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उद्दान व आकस्मिक आग तसेच शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक बावीस जून दोन हजार तेवीस अन्वये घोषित सततचा पाऊस व स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरातून मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीबाबत एस डी आर एफच्या निकषाबाहेर जाऊन मदत करण्यासंबंधीचा हा जी आर आहे. या जी आरनुसार शासनाच्या निर्णयानुसार तर नवीन जे दर असतील किंवा ते जुने जे एस डी आर एफचे दर आहेत त्यामध्ये काय फरक आहे तो आपण बघूया. तर जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी जे पूर्वी एस डी आर एफचे प्रचलित दर होते त्यामध्ये रुपये आठ हजार पाचशे प्रति हेक्टर तेही दोन हेक्टरच्या मर्यादेत होते. तर तेच वाढवून आता तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर तेही तीन हेक्टरच्या मर्यादेत करण्यात आलेले आहे. तर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी जी मदत होती ती पूर्वी सतरा हजार प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत होती, तीच आता सत्तावीस हजार प्रति हेक्टर तेही तीन हेक्टरच्या मर्यादेत करण्यात आलेली आहे. तर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत होती, ती आता वाढवून छत्तीस हजार प्रति हेक्टर तेही तीन हेक्टरच्या मर्यादेत करण्यात आलेली आहे. तर मदतीची रक्कम ही प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयांमध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकांच्या नुकसानीकरता संपूर्ण हंगामामध्ये एकाच वेळी अनुदान अनुज्ञेय आहे. म्हणजे इथे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की समजा खरीप हंगामात जर दोनदा उकाळी आली, तीनदा आले किंवा दोन वेळा नुकसान झाले, तीन वेळा नुकसान झाले तर पूर्ण हंगामामध्ये फक्त एकाच वेळी तुम्हाला हे अनुदान अनुज्ञेय असणार आहे, म्हणजे ते एकाच वेळी अनुदान मिळणार आहे. तर नक्कीच ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली याबद्दल नक्की कळवा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.